तर आज बनवू आपण जे फुलगोबीचे पत्ते असतात त्या पत्त्यांची भाजी खूप टेस्टी वाटते. मला नाही वाटत का भरपूर लोकांनी खाल्ली असेल, पण एकदा नक्की ट्राय करून बघाल. त्या पत्त्यांना छान मस्त बारीक बारीक तुम्ही चिरून घ्या. त्याचे जे हे ढेटं असतात जाडे, एकदम जास्त जाडे, ते नको कापा, जे एकदम कोडेवाले असतात ते कापून ही भाजी छान स्वच्छ धुवून आपल्याला कुकरला 2-3 शिट्ट्या लावून छान मस्त शिजतपर्यंत शिजवून घ्यायची आहे आणि धुवून छान त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. कांदा घेतलेला आहे मी, लसण आणि जी वाळली मिरची असते ती वाळली मिरची राहिली तर ती यूज करा, कारण त्यामुळे छान टेस्ट येते. तेल गरम झालेलं आहे. राई जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि थोडंसं लसण, लसणचा टेस्ट खूप छान येतो या भाजीला. मस्त लाल होऊ द्या तुमचा लसण. हे झाल्याच्या नंतर मग आपल्याला छान कांदा सोडून कांदा गोल्डन ब्राऊन कलर होतपर्यंत त्याला परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. छान कांदा शिजून घेतला पाहिजे. त्या कांद्याचा कच्चा पण भाजीमध्ये चांगला नाही वाटत. भरपूर लोकं पत्ते फेकतात, पण एकदा नक्की ट्राय करून बघाल. आणि हा ताजा पत्ता पाहिजे छान एकदम, तो पिवळसर पत्ता आहे तर तो यूज नको कराल, छान ताजा पाहिजे. कांदा आपला छान शिजलेला आहे. त्यामध्ये मी जी मिरची आहे, तुम्ही हिरवी मिरची पण यूज करू शकता, पण ही जी वाळली लाल मिरची असते ना त्याचा टेस्ट खूप छान येते या भाजीला. काही काही भाज्या असतात ज्यामध्ये या वाळल्या मिरच्या टाकल्या ना तर खूप छान वाटते. थोडीशी मी हळद टाकत आहे आणि मीठ. छान मस्त तेलामध्ये छान होऊ द्या कांदा मिरची छान एकजीव झाल्या पाहिजे. त्यामध्ये मी सांबार टाकत आहे. सांबार तुम्ही सर्वात आखरीला लास्टमध्ये भाजी झाल्याच्या नंतर पण टाकला तरी चालेल, मी आधीच टाकत आहे तेलामध्ये, त्याला पण छान परतवून घेत आहे. तेलामध्ये टाकला तर आणखी छान टेस्ट येते. भाजी तुम्ही छान स्वच्छ धुवून उकडून मस्त त्याचं पूर्ण पाणी काढून यूज करायची, त्याच्यामध्ये पाणी नाही राहिल्या पाहिजे. छान मोकळी मोकळी भाजी करायची आहे आपल्याला. एकदा नक्की ट्राय कराल, खूप छान वाटते. फॅन होऊन जाल जर एकदा खाल्ली ना तर नेहमी नेहमी बनवाल आणि खाल, कारण हे माझ्याबरोबर झालेलं आहे. मी जेव्हा पहिल्यांदा बनवत होती तर माझ्या घरच्या लोकांना असं वाटत होतं की काय पत्ते चारत आहे, पण जेव्हा मी बनवली त्या लोकांना सर्वांना घरात प्रत्येकांना आवडली ही भाजी. पोळीबरोबर खूप छान वाटते. याबरोबर तुम्ही वरण बनवा, जी डाळ म्हणतात डाळ, आणि मस्त ही भाजी एक नंबर वाटते. एकदा नक्की ट्राय करून बघा. मी झाकण लावून ठेवलं होतं वाफेवर, तुम्हाला फक्त ते 2-4-5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटात बनणारी भाजी आहे. 5 ते 10 मिनिटात आपली भाजी पूर्ण रेडी होऊन जाते. नक्की ट्राय करा. आवडली तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बंद केलं होतं मी गॅस, बघा प्लेटमध्ये काढली आहे मी. कलर बघा किती सुंदर दिसते आणि नक्की आवडेल तुम्हाला.